चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी कांद्याची मागणी, ज्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात 15 ऑगस्ट नंतर येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय की अखेर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी ही प्रचंड वाढणार आणि 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर कांद्याची मागणी प्रचंड वाढली तर याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात किती तेजी येणार आणि या तेजीमध्ये अखेर 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटते कुठेतरी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडला तिथंच लाईक करावं. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांना सातत्यानं नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळत राहतात आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आम्हाला सुद्धा कुठेतरी नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. आणि याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा मनापासून कळकळीची विनंती करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट.
की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी कांद्याची मागणी. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय बरं घडणार की ज्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार कांद्याची या ठिकाणी मागणी. वाढलेल्या कांद्याच्या मागणीचा परिणाम 15 ऑगस्ट नंतर कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे अखेर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती प्रमाणात वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही 1200 ते 1300 रुपये प्रति क्विंटल आहे. सध्या जर आपण बघितलं तर उत्तरेकडे श्रावण सुरू आहे, आपल्याकडे सुद्धा श्रावण सुरू आहे. याच्यामुळे सध्या कांद्याची असणारी मागणी कमी आहे. पण लक्षात ठेवा, आपल्यापेक्षा उत्तरेकडे जो श्रावण असतो तो 15 दिवस अगोदर सुरू होतो आणि 15 दिवस अगोदर संपतो. राखी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन या दिवशी उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये आणि ईशान्य भारतामध्ये जो आहे तो मित्रांनो श्रावण महिना संपतो आणि श्रावण महिना संपला की आपोआप कांद्याची मागणी ही उत्तरेकडे, पूर्वेकडे आणि ईशान्येकडे वाढणार. यामुळं काय होणार, कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्या सर्वांना लक्षात ठेवावी लागेल की 15 ऑगस्ट नंतर बांगलादेशची सुद्धा कांदा खरेदी सुरू होऊ शकते, ज्यामुळे कांद्याच्या मागणीला आधार मिळणार आहे. आपल्याकडे अमावस्येला श्रावण महिना संपणार आहे, म्हणजे 15 ऑगस्ट नंतर जवळपास 7 ते 8 दिवसानं, आणि म्हणून आपल्याकडे सुद्धा कांद्याची मागणी ही 15 ऑगस्ट नंतर वाढायला सुरू होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर या तीन कारणांमुळे 15 ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण होणार आहे. हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव 15 ऑगस्ट नंतर सुरुवातीला 2000 पार आणि त्याच्यानंतर 2500 पार जाताना दिसणार आहे. अशा परिस्थितीत विक्रीचं नियोजन करायचा विचार असेल तर मला वाटते 15 ऑगस्ट नंतर 2000च्या वर कांदा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करायला पाहिजे, ज्याच्यामुळे कुठेतरी सामान्य शेतकरी मित्रांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा व्हिडिओ हा आपणास त्या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.